नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी एक शेतकऱ्याचा मुलगा, जेणेकरून शेतकरी काय आज जे काय फसत चाललंय, उत्पादन कमी होत चाललंय, खर्च वाढत चाललंय किंवा आत्महत्या वाढत चाललेत आणि आपली जमीन जी आहे खराब होत चालले, उत्पादन वर्षावर वा- कमी होत चालले. हे कशामुळे होतंय त्याच्यावर पूर्णतः संशोधन केलंय, त्याच्यावर पूर्णतः रिझल्ट काढलंय आणि हे जर व्हिडिओ बघितलात तर तुमच्या आयुष्यामध्ये जेणेकरून बदल होईल आणि अनेकाला सुद्धा जर हे व्हिडिओ पाठलात त्याच्या सुद्धा जीवनामध्ये बदल होईल, त्यांच्या सुद्धा शेतीमध्ये बदल होईल. तर आपण हे शेतकरी काय वापरलेत, काय परिणाम आलाय हे जाणून घ्या या शेतकऱ्यासंग. राम राम हो.
राम राम.
आपलं नाव सांगा.
दत्तात्रय बालाजीराव इंगळे, राजुरा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
अं, गाव, अं, ता हा हा मला काय म्हणायचं, हे जे मुगाची किंवा कापसाची शेती आहे, आपण ह्या जे प्रोडक्टचा वापर केलाय मल्टीप्लायरचा, कसं वापर केलाय जोरात सांगा.
आपण याला ड्रिचिंग मार्फत पण केले, ड्रीप मार्फत पण केले आणि स्प्रे मार्फत पण केले.
हा, मग काय फरक आले तुम्हाला?
फरक म्हणजे कसं, याच्यामध्ये आपल्याला समजा झाडाची ग्रोथ चांगल्या पद्धतीने दिसायली समजा, आणि फर्स्ट स्प्रेमध्ये आपल्याला ग्रोथ चांगली वाटली आणि सेकंड स्प्रेमध्ये आपल्याला याची फुलाची धारणा बी चांगली जोरात वाटली, फुलगळ कमी झाली आणि फळाची संख्या जास्त आहे, थोडंसं जास्त आहे.
हम्म हा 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 फळाची संख्या जास्त आहे. मग बघा, ह्याच्या पहिला जे पीक घेतला होता टरबूज, त्याच्यामुळे तुम्हाला रोग आले होते का बरे?
हा, रोगाचा प्रादुर्भाव झाला होता समजा, दरवर्षी होतो.
हा हा मग हे जे मारल्यामुळे
थोडं रोगाची प्रतिकारशक्ती कमी आहे समजा, रोग जास्त येत नाही समजा, अटॅक जास्त होत नाही आपल्या शेतीत,
हा आणि दरवर्षी जे खर्च करता त्याच्यापेक्षा कमी आले का ह्या वर्षी जास्त वाढले?
थोडं कमी आलं, तीस तीस टक्के पस्तीस टक्के कमी आलं.
मग कमी आले, जेणेकरून तुम्ही समाधान आहात.
समाधान समाधान.
हा, तर शेतकरी मित्रांनो मला म्हणायचं आहे इधरा, तर बघा हे फळ कसं धरलंय मुगाचं, हे बघा या ठिकाणी थोडं वर घ्या, हे बघा या ठिकाणी फळधारणा बघा कशी आहे या मुगाची. हे जे फळधारणा आहे अशी फळधारणा आहे, कसं उत्पादन वाढणार नाही मित्रांनो. मला काय आणि हे कापसाचे बघा, कापसाचे सुद्धा फुटवे बघा, ह्याची चाप बघा किती आली, पण फांदे बघा आणि ह्याची पानाची साईज वाढते म्हणतो, फुटवे वाढतोय, एकेच प्रकारवर काम नाही, रोग सुद्धा आपला बाहेर काढतो किंवा फुटवे वाढतात, पानाची साईज वाढतो, कलर पूर्ण चेंज होतोय. मामा तुम्हाला राम राम, आपलं नाव सांगा.
राम राम. श्रीराम नरसिंहराव इंगळे, राजुरा बुजुर्ग, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
हा, तर तुम्हाला ह्यांची जे शेती आहे हे जे वापरल्यामुळे तुम्हाला काय वाटणार आहे?
आणि एकदम ब- छान वाटलं साहेब, एकदम
गावात पेक्षा हे वेगळी आहे का?
नाही, एक एकदम दुप्पट जास्त चांगली आहे सर.
इकडे या थोडं मोरे, राम इकडे या. हा, तुमचं नाव काय सर?
माधव वामनराव पटेल इंगळे.
हा, तुमची काय पैकी पीक?
आपले कापूस मुगच आहे सर.
तुमच्या ह्याच्यामध्ये काय बदल वाटतंय का तुम्हाला?
सर बदल भरपूर आहे सर.
हा
मी सुद्धा हे पाकिट एक वापरून पाहिलो.
हे वापरलं.
हा
एका कोणत्याला थोडासा रोग पडला होता.
हा
रोग पडल्यानंतर लगेच फवारा ह्या तुमच्या औषधाचा मारलो.
हा
मारल्यामुळे ते जेवढा अटॅक पडला तेवढाच आता अटॅक थांबून आहे, बाकी कुठंच काही झालं नाही.
हा हा ते ठीक आहे.
नंबर एक आहे.
ठीक आहे, धन्यवाद. मला काय म्हणायचं आहे शेतकरी मित्रांनो, जे मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला काय वाटतंय माझ्या गावापुरतं किंवा माझ्या कुटुंबा नाही तर माझ्या तालुक्यात नाही तर माझ्या जिल्ह्यात नाही तर संपूर्ण भारत भारतातली शेतकरी जे आहे सुदृढ झालं पाहिजे, त्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे, त्यांचे खर्च कमी झालं पाहिजे. ह्यामुळे मी आज माझ्या गावाहून तब्बल कर्नाटकमधून महाराष्ट्रामध्ये बाउंड्रीजवळ असल्यामुळे साठ किलोमीटरवरून आले की बाबा हे माझ्या शेतकऱ्याला खरोखरच रिझल्ट येते का, उगं फोटोज काढत नाही प्रोडक्टचे, तर त्या ठिकाणी असे रिझल्टचे व्हिडिओ काढतो. त्या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, बघा हे बघा हे कशी आहे जे म्हणजे तर वज्जाने जे आहे मूग आडवं पडलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी जर नसलात तर हे व्हिडिओ जे आहे जास्ती शेतकऱ्यापर्यंत पाठवा, जेणेकरून एखादं कुटुंब जगू शकतो. जिथं एखादी पोतं वाढलं तर त्याचे पाच दहा हजार रुपये वाढतात.
खताने किती वापरला झोपल्यानंतर एक म्हणजे खाली.
भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, धन्यवाद.